ही परिस्थिती आहे, या परिस्थितीला टाळ्या नका वाजवू दादा हो, पण जिथं कुठं 10 रुपयाची मेथीची जुडी विकणारा शेतकरी असेल ना, तर घासाघीस करून त्याला 8 रुपयाला ती मागू नका. इतकीच मागणी. कविता तुमच्या समोर सादर करतो. खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी परफेक्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदरानं बोलला, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही गोष्ट समजून घेतलीत या दुःखाची आणि फाईल मंजूर केलीत साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची. आभार तुमचे, मनापासून आभार साहेब, म्हणत हातावर खडीसाखरेचा त्यानं प्रसाद ठेवला. आभार तुमचे, मनापासून आभार म्हणत साहेबाच्या हातावर खडीसाखरेचा प्रसाद ठेवला. तसा साहेबाची तंबाखू मळता मळता पाठीमागचा शिपाई बोलला, अय गायबान्या, आधी ॲडव्हान्स जमा कर. माहीत नाही का साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही. आणि खडीसाखर उचल, साहेबाचा डाएट चालू आहे, त्यात गोड खाल्लेलं चालत नाही.
क्या बात, वा.
देवळातल्या चार खडी साखरनं चालणाऱ्या डाएटमध्ये, देवळातल्या चार दाण्याच्या खडी साखरनं चालणाऱ्या डाएटमध्ये टेबला खालूनच्या नोटा खाणं बसल का? अन फुल झालेल्या डेरीत अजून खायची ताकद असल का? प्रश्न मनातला सखारामनं मनातल्या मनात गिळला. प्रश्न मनातला सखारामनं मनातल्या मनात गिळला. तिकडं मळलेला तंबाखूचा बार साहेबांना परत जोळला. फाईल मंजुरीत 5000 खिशातून गेलेत साहेब. फाईल मंजुरीत खिशातून 5000 गेलेत साहेब. फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो. लागलं तर यावर्षी शेतात पेरणार नाही, पण मायची शपथ सांगतो साहेब, तुमचा ठरलेला हप्ता ठेवणार नाही. चालतंय, चालतंय, आठवणीनं आणून दे, काहीच हरकत नाही. चालतंय, आठवणीनं आणून दे, काहीच हरकत नाही. तुला तर माहिती आहे, आपल्या सहीशिवाय फाईल पुढं सरकत नाही. साहेबाच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं झटकला. साहेबाच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं झटकला आणि 10 हजाराच्या फायलीसाठी 15 हजाराची दाद द्यायला लागून म्हणून सखाराम शेतात जाऊन झाडाले लटकला. आता पुन्हा हेच चक्र सुरू होईल. आता पुन्हा हेच चक्र सुरू होईल. आत्महत्या केलेल्या सखारामला मदत जाहीर होईल. त्याच्या निधनाची बातमी पेपरात येईल. सखारामचा पोरगा साहेबाकडं जाईल. साहेब त्याच्याकडून काही घेईल टेबला खालून, काही मागल टेबलावरचं. चार आणे मिळतील त्याला, 12 आणे होतील खर्च. साहेब आणि शिपाई मिळून मढ्यावरचं लोणी खातील. साहेब आणि शिपाई मिळून मढ्यावरचं लोणी खातील. पुन्हा एकदा आत्महत्येला दोन्ही मिळून जन्म देतील. पुन्हा एकदा आत्महत्येला दोन्ही मिळून जन्म देतील.